हेही घर पडले मंगेश शिजून येताना वाटेत मका आईज आईतर असल्या कारणानं सगळ्यांची कामा चल्ली सुशागत आणि आवी नाश्तो आज बनयता ब्रेड पकोडा गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मयमोगाचा योकार बरे आज असं आयतार आणि आज सकाळी सकाळी हावे दिनेशान डिमांड केली की आ, पकोडा कर ब्रॅड पकोडा सो तो करपाक आज लागले आणि समतो शीत सुद्धा करून घेतलो आणि आता झाली अकरा जाऊ पाहिली सामकी सो आता हा नाश्तो करता कारण माका खूप भूक लागली आहे सगळं सकाळच्यान हावेन काय खाऊंक ना सो चला तुम्ही सुद्धा या माझ्या मग अंगडा ब्रेकफास्ट करपाक आणि चला दिसात दिसभरात किती जाता ते तुका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत बया तर हावेन सकाळच्यान काय शूट करूंक ना आता uh, आम्ही चल्ली दिनेशाच्या आत्यागेर मंगेशी सो so, तिका चल्ली चलली

त्या साचे हे आम्ही रामनाथी साईडीक आणि थुईची जी शेतातली घरं आशिली नी ती मोडलेली पावसाक लागून या दिसांनी गोयात इतलो पावस पडटा नी की इतलो पावस केन्नाच पडूंक ना पडटालो पूण वारे जे मारता तसे ना केतके पडले वारे येताले सुरवातीक पण एक दीस

खेळ तर प्रिनेश भयल्यान गेलो आणि खेळणे घेणार असे हांगा बरे तो गेल्लो कित्याक तर ते खेळणे ते पंखो घेवपाक रिचार्जेबल पण त्याच्या जागी घेऊन आयलो बेबलेट <laughs> आता मी घरा चलली प्रिनेशाचे काम झाले असा सो so, असे हो साधून घेता आपले आणि आत्याक मिळून खूप दिसान बरे दिसले दिनेशाची एकूज आते आी नी त्या त्याचेच घर एक लागी असा बाकीच्यांची सगळ्यांची घरां पैस पैस दिदी कीर्ती यांची घरां मशी पैस आमकां पण आत्याचे घर लागी असा सो रोकडे वसून योपा मेळात सो हे आता कवळ्या पावली आता आम्ही घरा आयली मेळ् मग फॅमिली सगळी असली म्हणून हा फोटो व्हिडिओ बी काय घडू ना सो येस आणि हंगा कवळ्यात आमच्या पाऊस खूप पडलेलो असा आता आम्ही गेल्या उपरा चलो स मित्रांनो हा गेले मंगेशी मंगेशी मंगेशून येताना वाटेत मला गॉगलनी दोळे आयले त्या आता काही दीस हो दिसलॉग असोच येतो आय होप तुमका हो ब्लॉग आवडलो असतो हा खची रेसिपी दाखव ना तुमकं uh, पण आज दिसभरात किती केलं ते तुमका दाखयले आय होप तुमका आवडले असतं uh, लक्ष माझ्या uh, वता वत तुमचं सो <laughs> आय so, होप तुमका याचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलचे नवीन असा झाल्या सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट